दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता राहुरी तालुक्यातील एका गावातून दुसऱ्या गावातील कॉलेजला गेलेली अल्पवयीन तरुणी घरी परत आली नाही म्हणून मुलीचे अपहरण झाल्याबाबत मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 137 प्रमाणे तक्रार सायंकाळी 5 वाजता दाखल केल्याने दाखल गुन्ह्याच्या कुठल्याही प्रकारचा मागमूस नसताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नामे विशाल विठ्ठल निकम, वय 19 वर्ष, राहणार रांजणगाव, पाडळी, तालुका पारनेर याने सदर अल्पवयीन मुलीस शिरूर येथे अपहरण करून नेले आहे व तेथून सोलापूर येथे मजुरीसाठी घेऊन जाणार आहे, अशी माहिती मिळाल्याने राहुरी पोलीस स्टेशनचे तपास पथक शिरूर येथे रवाना होऊन आरोपी शिरूर पोलीस स्टेशन हद्दीतून दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी शिरूर येथील बसस्थानक येथे 9:30 वाजता मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन अल्पवयीन मुलीची सुटका करून तीस पालकांच्या ताब्यात देऊन आरोपीस पुढील कारवाईकरिता अटक करण्यात आले. सदरची कारवाई मान्य राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य वैभव कलुंबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग, जिल्हा अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संजय आर ठेंगे, पोलीस निरीक्षक, राहुरी पोलीस स्टेशन, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजणे, अंकुश भोसले, इख्तियार सय्यद तसेच मोबाईल सेल श्रीरामपूरचे सचिन धनाड, संतोष दरेकर यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.